तारीख होती सव्वीस फेब्रुवारी, महाशिवरात्रीचा तो पवित्र दिवस आणि त्याच दिवशी पहाटे जवळजवळ साडेपाच वाजता एक सव्वीस वर्षीय तरुणी आपल्या मूळ गावी फलटणला जाण्यासाठी स्वारगेट या बसस्थानकावर आपल्या बसची वाट पाहत होती. आणि तेव्हाच भल्या पहाटे एक युवक तिच्याजवळ आला आणि तिला म्हटला, ताई तुम्हाला कुठं जायचं आहे? तेव्हा ती मुलगी म्हणाली, मला फलटणला जायचं आहे. तेव्हा तो मुलगा म्हणाला, ताई फलटणला जाणारी बस इथं नाही येत, ती पलीकडे उभी राहिलेली आहे. तेव्हा ती मुलगी पण म्हणाली, नाही हो, मला माहिती आहे की बस इथंच उभी असते, मी काय आजच जात नाही. तेव्हा तो मुलगा म्हणाला की नाही ताई, आज गर्दी खूप असल्यामुळं ती बस तिकडे उभी केली आणि मी वाहक आहे त्या बसचा, शिवशाही बस तिकडे प-, पलीकडे उभी केलेली आहे, तुम्ही तिकडे चला. तेव्हा ती मुलगी तयार नव्हती. ती बोलली, नाही हो, मी तर इथूनच गाडीत बसत असते आणि साडेपाच वाजता जवळजवळ ती बस असते, मला फलटणला जाण्यासाठी ती गाडी याच ठिकाणी उभी राहते. परंतु त्या युवकनी वारंवार त्या मुलीला सांगितलं की नाही ताई, बस इथं नाही येणार, बस पलीकडेच उभी. तेव्हा ती मुलगी देखील हतबल होऊन नेमकं खरं काय ते बघण्यासाठी त्याच्याबरोबर गेली आणि त्या बसस्टँडच्या मधोमध असणाऱ्या शिवशाही या बसच्या जवळ गेली. तर तिनं पाहिलं की बसमध्ये अंधार होता. तेव्हा तिनं विचारलं, या बसमध्ये तर कोणीच नाही, अंधार दिसतोय. तेव्हा तो युवक म्हणाला, ताई वाटलंच तर तुम्ही खात्री करून घेण्यासाठी मोबाईलचा टॉर्च लावा, फ्लॅश लावा आणि बघा. तेव्हा त्या मुलीला पण योग्य वाटलं आणि तिनं त्या मोबाईलचा टॉर्च लावला आणि ती त्या शिवशाही बसमध्ये एंटर केली, आतमध्ये गेली. त्या आरोपीने इकडे तिकडे पाहिले आणि लगेच तो पण तिच्या मागोमाग गेला आणि शिवशाहीच्या बसचा दरवाजा बंद केला आणि त्याला जे करायचं होतं ते त्यांनी करून घेतलं आणि मागच्या सीटावरती त्याला घेऊन गेला. आणि एकदा नाही तर दोन वेळा त्याने अप अपकृत्य केलं त्या युवतीबरोबर, त्या मुलीबरोबर. त्या सव्वीस वर्षीय मुलीला ताई म्हणून त्याने आत नेलं आणि शिवशाहीच्या पाठीमागं सीटवर नेऊन तिच्याबरोबर ते घृणास्पद त्यांनी वागणूक केली आणि तो तेथूनच नंतर पसार झाला. आणि त्या पाठोपाठ ती मुलगी देखील निघाली, स्वारगेट पोलीस स्टेशनमध्ये गेली आणि तिनं झालेला प्रकार सर्व सांगितला. पुण्यात घडलेल्या या खळबळजनक घटना सगळ्यांनीच ऐकली असेल. पीडित मुलीला ताई कुठं जायचं म्हणून विचारून ताई या शब्दाच्या जाळ्यात ओढून बसमध्येच अत्याचार करणाऱ्या या नराधमाची मानसिक पातळी किती खालावलेली दिसते. स्वतःच्या शरीराची आग संपवण्यासाठी एका निष्पाप मुलीवर त्याने बलात्कार केलाय. हा आरोपी मूळ शिरूर तालुक्यातला दत्तात्रय गाडे असं याचं नाव निष्पन्न झालेलं आहे आणि त्याच्यावर तो जामिनावर सुटलेला आहे आणि त्याच्यावर याच्या आधी पण काही केसेस झालेल्या आहेत. छत्रपती शिवाजी महाराज जन्मोत्सव साजरा झाला नाही तोवर एक मन हेलपाटून टाकणारी ही आई बहिणीची इज्जत करा म्हणून शिकवण देणारे छत्रपती शिवाजी महाराज जिथं ताई म्हणून स्वतःची वासना भागवतात. ही पहिलीच घटना नाही जिथं कोणाच्या तरी आई बहिणीच्या इज्जतीवर हात घातला जातो. या अगोदर कित्येक घटना या ठिकाणी घडून गेलेल्या आहे. पोटच्या लेकीवर अत्याचार केला जातोय, ज्याच्या कुशीत खेळतोय तोच एक साठ सत्तर वर्षाचा आजोबा नातीवर अत्याचार करतोय. अठरा वीस वर्षाची पोरं पासष्ट सत्तर वर्षाच्या म्हातारीवर अत्याचार करतात. अशा कितीतरी घटना रोज कुठेतरी कुठे ना कुठे घडतात. इथून पुढे कसा विश्वास ठेवायचा जर कोणी आपल्याला ताई म्हटलं तर? जे काही असेल पण अशा नराधमांना भर चौकात फाशी द्यावी, म्हणजे दुसरा कोणी नराधम जन्माला येणारच नाही. मुलींनो सावध व्हा आणि इथून पुढे ताई म्हणल्यावर विश्वास ठेवू नका. कोणास ठाऊक त्याच्या ताईमागे तो बाई शोधत असेल त्याची वासना भूक मिटवण्यासाठी. आता ही घटना होऊन सुद्धा अठ्ठेचाळीस तासापेक्षा जास्त तास झालेत तरी देखील हा आरोपीचा थांगपत्ता लागलेला नाही आहे आणि पोलीस प्रशासन आठ युनिट त्यांच्या मागावर आहेत. आता त्यांनी देखील हतबल होऊन एक आरोपी पाहिजे म्हणून परिपत्रक जाहीर केलं आहे की जो कोणी या आरोपीचा पत्ता सांगल त्याला एक लाख रुपयाचं बक्षीस त्यांनी ठेवलेलं आहे आणि खाली मोबाईल नंबर वगैरे दिलेले आहेत. याचा अर्थ काय, म्हणजे तो पण सरेंडर होण्याची वाट पाहत आहे का पोलीस प्रशासन? का त्याला देखील कोणाचा वरद हस्त आहे, कोणाचा आमदार खासदार त्याचा कोणी सपोर्ट आहे?